आपले भावी आमदार संतोषजी टारफे साहेब यांच्या प्रचारानिमित्त व्यासपीठावरील सर्वच मान्यगण, कारण की नाव घेण्यात खूप वेळ जाईल. आणि हे शिवसेना एवढी गद्दारी होऊन, एवढी तूटफूट होऊन सुद्धा आज खंबीर उभी आहे, ती म्हणजे इथं बसलेल्या सर्व सामान्य शिवसैनिकामुळं आणि या सर्वसामान्य शिवसैनिकांना मानाचा मुजरा. पूर्वीच्या काळामध्ये राजे महाराजे हे राणीच्या पोटून जन्माला यायचे, परंतु आज काळ बदललेला आहे. राजे महाराजे आज जन्माला येतात ते तुम्ही आम्ही केलेल्या मतदानाच्या पेटीतून जन्माला येतात. तर या राजे महाराजांना आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, यांना जन्माला तुम्ही आम्ही घालतो, तुम्ही आम्ही मतदान करतो, त्या मतपेटीमध्ये मत करतो, त्यावेळेस राजा निर्माण होतो. परंतु आताची राजे हे मस्त वाल व्हायला लागलेले आहेत. मस्त वाल कोणते? आज यांना वाटतंय की आम्ही राजे महाराजे म्हणजे जसं मनाला वाटू तसं वागू, परंतु त्यांना दाखवून द्यायचं यावेळेस की नाही, आम्ही तुमचे बाप आहोत, तुम्हाला आम्ही जन्माला घातलं तर या गद्दाराला यावेळेस पाडायचं काम आपल्याला करायचं. या मातीने याला मोठं केलं. उद्धव साहेबांचा आशीर्वाद होता आणि उद्धव साहेबांच्या आशीर्वादामुळं आपण याला मागच्या वेळेस आमदार केलं. परंतु हे आमदार झाल्याच्या नंतर उद्धव साहेबांच्या पाठीशी उभा राहिला, तिथं रडला काय पडला काय, आणि शेवटच्या दिवसापर्यंत उद्धव साहेबांसोबत राहिला. आणि नंतर त्यानं खोके बघितले की त्याचे डोळे फिरले. 100 खोके, 100 खोके घेतले आणि तो सकाळी पाहतो तिकडच्या बाजूला. अरे काय परिस्थिती ही! आमदार लोक निवडून येतात विकास करण्यासाठी, परंतु हा तुमचा कळमनुरीचा आमदार काय करतो? काय करतो? सगळे नाही ते धंदे करते, सगळे मटके, कल्प, गुटके, आणखीन काय काय असेल ते. अरे हे देवस्थान आहे, औंढा नगरी आपलं नागनाथाचं देवस्थान, आणि या ठिकाणचा विकास हा व्हायला पाहिजे. परंतु आपण पावसाळ्यामध्ये पाहिलं, सर्व नदी नाल्याचं घाण पाणी त्या महादेवाच्या पिंडीवर गेलं, याचं पाप कुठं भरणार आहे?
बरं झालं, त्यानं मला वाटतंय की त्या महादेवाला एकदा सांगून टाकला असेल, देवा मला माफ कर, मी दिवसातून 10 खेप या खोट्या शपथा करणार. जर ते महादेव जिवंत असतात तर याच्या शब्दाने किती वेळेस मेला असता काय माहित. प्रत्येक गोष्टीला शपथ खाते, महादेवाची शपथ, महादेवाची शपथ. हा लबाड लांडगा यावेळेस या लबाडाला आपल्याला या मातीमध्ये यात गाडायचं आहे आणि आपल्याला संतोष टारफे साहेबाला निवडून द्यायचं आहे. इथं दोन संतोष आहेत, या दोन संतोषमध्ये तुलना करायची आहे. एक संतोष नेणार आहे आपल्या भावी पिढीला व्यसनाकडे, दारूकडं. एक संतोष नेणार आहे विकासाकडं, डॉक्टर आहे. एक संतोष आपल्या पोराला नेणार आहे मटक्याच्या बुकीकडं. दुसरा संतोष नेणार आहे शिक्षणाकडं. पुन्हा दुसरा संतोष, एक संतोष नेणार आहे आपल्या पोराला वाळूची तस्करी करायला लावणार. दुसरा संतोष आहे तो की विकासाकडे नेणार आहे. तर याच्यामधून या दोन संतोषमध्ये कोणता संतोष निवडायचा आपल्याला? एकदा जोरात घोषणा होऊ द्या. या बैमानाला यावेळेस आपण मातीत गाडायचंय. माझ्यानंतर बरेच काय बोलणारे लोक आहेत, तर मी माझं थोडं आवर्त घेतो. आणि या माता भगिनीला आमची कालच बहीण एक म्हणू लागली की यांनी लाडकी बहीण लाडकी बहीण आणली, 1500 रुपये द्यायले, पण हे पण मला वाटते हे निवडणूक संपली की हे 1500 रुपये सुद्धा बंद करणार आहे. ह्या मायमावल्या पण एवढ्या हुशार आहेत की त्या म्हणतात आमच्या नवऱ्याची पगार आम्ही घेतो, सगळी पगार आमच्याकडे येते, तरी आम्ही त्या नवऱ्याचं ऐकत नाही, हे 1500 रुपये देणार याचं काय ऐकणार होते आम्ही. तर एकदा आपण घोषणा करू आणि थांबतो. 100 खोके, एकदा हात वर करून जोरात, 100 खोके, 100 खोके. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.